लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते. लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते. माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते. माझे सर्व पाप ते धुनी शुद्ध करीते. लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील रोमकरास पत्र ह्याचा पाचवा अध्याय आणि नवव्या वचनात आपण असे वाचतो, तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरविण्यात आल्यामुळे आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत. बायबल आपणास सांगते की रक्तात जीवन आहे आणि रक्त सांडल्याशिवाय पापक्षमा नाही. माणसाची पातके इतकी भयंकर होती की कोणा पक्ष्याच्या किंवा प्राण्याच्या रक्ताने ते धुवून काढणे शक्य नव्हते. ख्रिस्ताचे रक्त जे पवित्र आणि सामर्थ्य आहे, त्या ख्रिस्ताच्या रक्तात सामर्थ्य होते की आपल्याला आपल्या पापापासून शुद्ध करू शकते. म्हणून मनुष्याच्या पापाच्या क्षमेसाठी परमेश्वराने त्याच्या एकुलत्या एक पुत्राला म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताला ह्या जगात पाठवले. संपूर्ण मनुष्यजातीचे पाप त्याने स्वतःवर घेऊन तो वधस्तंभावर बलिदान झाला. त्याचे निर्दोष व निष्कलंक रक्त सांडून तो मरण पावला व तिसऱ्या दिवशी मरणावर विजय होऊन उठला. आज जो कोणी ख्रिस्ताच्या मरणावर, पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो त्याला त्याच्या पापाची क्षमा मिळते. पापाच्या शिक्षेपासून व परमेश्वराच्या क्रोधापासून तो वाचतो. त्याला सार्वकालिक जीवन लाभते. ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त करून घेण्यास आपण तयार आहात का?
लाल लाल रक्त हे क्रुसावरून वाहते.